सर्वात प्रथम मी या ठिकाणी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील, मग सोशल मीडियाचे प्रतिनिधी असतील, आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज पत्रकार परिषद याचा निर्णय ह्याच्याकरता घेतला, कारण त्यांचा परिचय कोणाला करून द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. या संपूर्ण जगात एकमेव असा राजा होऊन गेला किंवा व्यक्ती म्हणा, विभूती म्हणा, युगपुरुष म्हणा, की त्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही, लोकांवरती होणारा अन्याय थांबवण्याकरता, मोडकळीत काढण्याकरता आयुष्याचं एक एक क्षण त्यांनी मोजलं. लोकांचा सहभाग राज्य कारभारात असावा हा विचार त्या काळात महाराजांनी दिला. सर्व धर्म समभावाचा विचार त्यांनीच दिला, लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली. बाहेरने जे काय आक्रमण होते ते परतून लावले. कोणाच्या जोरावर? तर ह्या देशातल्या लाखो वेगवेगळ्या समाजातल्या त्यावेळेसच्या जे आपल्या सगळ्यांची पूर्वजांच्या जोरावरती हे सगळं शिवाजी महाराजांनी दिशा देण्याचं काम केलं. आणि आज जो आपण मोकळा श्वास घेतोय, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यावेळेसची जी लोककल्याणकारी किंवा एक लोकशाहीची संकल्पना मांडली होती, आज काय चाललंय मला सांग. प्रत्येक वेळेस शहाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांनी संपूर्ण ह्या सगळ्यांनी ह्या संपूर्ण विभूती म्हणा किंवा म्हणजे देव तर मी बघितला नाही, मला नाही वाटत आपण कोणी देव बघितलं. देवाच्या रूपाने महाराजांच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण एक मोकळा श्वास घेतोय, आपण या लोकशाहीत वावरतोय. आणि कोणी पण उठायचं, काही पण वक्तव्य करायचं, प्रत्येक वेळेस मग त्याच्यावरती कारवाई केली जाईल. आमचे आराध्य दैवत आहे, पक्ष कुठला जरी असला ते पक्षा पलीकडचं संपूर्ण आहे, पण पक्ष कुठला जरी असला, सामाजिक राजकीय जे काय संघटना असले सगळं महाराजांचं नाव घेऊनच संपूर्ण सुरुवात करतात. आज जे अनेक बरेच आता म्हणजे जे काय प्रेसच्या माध्यमातून जे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधनं वाचण्यात येतं, तुम्हाला वाटतंय का लोकांना बरं वाटतं? या लोकशाहीमध्ये केवळ वैयक्तिक स्वार्थाकरता किंवा चीप पब्लिसिटी ज्याला म्हणतो मिळवण्याकरता जर तुम्ही महाराजांची म्हणा, शहाजी महाराजांची म्हणा, संभाजी महाराजांची, राजमातांची जर तुम्ही संपूर्ण अवहेलना करत असाल, तुम्हाला वाटतंय का संपूर्ण हे लोक, महाराष्ट्रातले लोक किंवा संपूर्ण देशातले लोक किती वेळ गप्प बसतील? आणि कारण काय? प्रत्येकाने सांगायचं की आम्ही त्याच्यावर चौकशी करू, चौकशी इनफ, चौकशी बिवकशी नाही. जर खऱ्या अर्थाने आता अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनाच्या काळामध्ये माझं तर प्रामाणिक मत आहे, एक स्पेशल कायदा पास केला पाहिजे. कायदा म्हणजे असा पाहिजे की परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे. शहाजी महाराजांच्या बाबतीत, राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलण्याचं धाडसच कोणी केलं नाही पाहिजे. नॉन बेलेबल ऑफेन्सचा कायदा त्यांनी पास करावा. किमान 10 वर्ष कन्व्हिक्शन आणि जास्तीत जास्त फाईन जास्त तरतूद कायद्यात लागू होण्यात यावी. आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे PIBI नाही, DYSPच्या रँकच्या ऑफिसरनी करावं. चार्जशीट किमान किमान नाही, चार्जशीट किमान म्हणण्यापेक्षा 30 दिवसात संपूर्ण फाईल झाली पाहिजे. Triable by sessions court, fast track basis आणि डिस्पोजल 6 महिन्याच्या आत झालं पाहिजे. नाहीतर आपण पाहतो केस चालू राहती, त्यानंतर माणूस आहे तो गेला तरी केस चालू राहतात. आणि जर कोणी एखादा पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह लोकप्रतिनिधींनी जर वक्तव्य केलं त्याला त्या क्षणी त्याचं डिस्क्वालिफिकेशन झालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आज संपूर्ण आता जे बघतोय ना, सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा ह्याच अधिवेशनात कायदा पारित केला पाहिजे. जर तुमचं खरंच तुम्ही सगळे सर्व लोक म्हणजे जनता किंवा जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच, पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने तर छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही बोलता माईक घेऊन, आमचे दैवत आहे, आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय, तर ह्याच अधिवेशनात दाखवून द्या, हा स्पेशल कायदा पास करा. त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा, निवेदन देऊन सुद्धा त्यांनी जाहीर करणं, शासनाने जाहीर केलं पाहिजे. शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही, जेवढे सभागृहात बसलेले आहेत, सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे, ह्या सगळ्यांनी एक असेल, टीव्ही सिरियल काय असेल, जे काय असेल, त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो, त्याच्यावर सुद्धा कायदा त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठली तरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल, अनेक कुटुंब असे जे घराणे होते, मी घराणे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले असतील, वेगवेगळ्या देशातले असतील, या लोकांनी संपूर्ण या लोकांनी आयुष्य वेचलं. एखादा काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्यावेळेस एखादं चित्रपट हे करता, रिलीज करता, हे करायच्या अगोदर इतिहास कार आहे त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे, ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काय स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे. त्या समितीत अभ्यास करतील, त्यातनं काय ते काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होतं. कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले बरेच लोक आले होते, ते म्हणाले की छावा ह्या चित्रपटात की शिर्केंनी महाराजांना पकडून दिलं, असं कुठं इतिहासात नोंद नाही. तसं जर असतं मला सांगा तर सोयरिका झाल्या असत्या का? आज मला सांगा, ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो की लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात. भलं ते आता कुठल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये जरी असले तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्यांच्यावरती गदा येते. लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसताना. आणि समाजातील तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल, मग मुख्यमंत्री असू दे, दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे, विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काय वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे, तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या या महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललोय हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा. अन्यथा लोकांना माझ्यावर सोडून द्या, पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार. कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीच्या बाबतीत सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. ते निर्माण झाला तिथं दंगली होतात, दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात, हे सगळं थांबल. आणि थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी नाही, विरोधी नाही, सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत, जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले, त्या सगळ्यांचे आहे. आणि maharashtra शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा ही माझी त्यांना विनंती नाही, मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच, पण लोकांच्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं, केलंच पाहिजे. नाही केलं सारखं गोंधळ होतो. कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होतं काय, बाकी काय होत नाही. हा हे म्हणणार नाही आम्ही हे करू ते करू. हे आता सगळे मंत्री साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार सगळे एक लक्षात घ्या, गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावरती होतोय ना. मग हा कायदा पारित करा म्हणजे काय, ते म्हण आहे ना, जे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना, बरोबर. शोर आता बंद करा, आता शिकार करा हा कायदा पारित करून, नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे.